उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 2 दिवसांपूर्वी कोल्हापूर दौऱ्यावर आलेले होते. मात्र याआधी शक्तिपीठ महामार्ग आणि कर्जमाफीवरूनच शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. या समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कोल्हापुरात फिरकू देणार नाही, कुणाल कामराचं गाणं लावून शिंदेंचा विरोध करू असा इशारा दिला होता.
साधा एखादा तरुण जो आहे विडंबन करणारा, व्यंग करणारा आणि गाणी म्हणणारा जर कुणाल कामरासारखा यांना एवढा झोंबत असेल आणि पूर्ण राज्याची पोलीस फोर्स त्यांनी त्याच्या मागे लावलेली आहे. आमच्याही मागे लावतात आंदोलन करतो म्हटल्यानंतर, पण आम्ही त्याला भीक घालत नाही. मग असं कुणाल कामराचं गाणं तर आम्हाला खूप छान वाटलं, त्यातील शब्द आणि शब्द वाटला. तर त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचा मुद्दा घालून आम्ही एकनाथ शिंदेच्या समोर सांगणार आहे की हे गाणं आता आम्ही म्हणतोय बघा तुमच्या समोर, तुम्ही लावा बघूया काय करताय. भारतीय राज्यघटना आम्हाला अभिव्यक्ती दिलेली आहे आणि त्यामुळे 5 तारखेचं आमचं आंदोलन त्यांची सभा उधळणार असेल, त्यांना कोल्हापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही.
मात्र याचा परिणाम कोल्हापूर महानगरपालिकेतील एका शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून काम करणाऱ्या फोंडेंच्या नोकरीवर झाला. गिरीश फोंडे यांच्यावर महानगरपालिकेकडून तडकाफडकी निलंबनाची कारवाई करण्यात आली. दरम्यान गिरीश फोंडे यांनी पुन्हा ही निलंबनाची कारवाई मागे घ्यावी, अन्यथा शेतकरी संघटना, शिक्षक संघटना रस्त्यावर उतरतील असा इशारा महापालिका प्रशासनाला दिला.
आंदोलक शेतकऱ्यांनी ठरवलं होतं की जे आर्टिस्ट आहेत कुणाल कामरा यांनी जे गायलेलं गीत आहे विडंबनात्मक, त्याच्यामध्ये कोणाचं नाव देखील नाहीये, असं गाणं जे आहे हे प्रतिरोधाचं आंदोलनाचं प्रतीक म्हणून त्या दिवशी वापरावं. आता हे सगळं करत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कशाचा राग आलेला आहे की शक्तिपीठ महामार्ग निवडणुकीपूर्वी त्यांनी रद्द करतो म्हणून सांगितलं होतं आणि आता पुन्हा ते रद्द करायला तयार नाही, त्याच्यापासून त्यांनी यू टर्न घेतलेला आहे, घुमजाव केलेला आहे. अशा वेळी मला असं वाटतं की ही जी निलंबनाची कारवाई जी केलेली आहे सूडबुद्धीनं, राजकीय सूडबुद्धीनं, याचा फेरविचार व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की प्रशासनानं त्याचा स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीची कारवाईच्या विरोधात शेतकरी संघटना, शिक्षक संघटना, समाजातले अनेक नागरिक जे आहेत हे आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत आणि हे जर आंदोलन सामोरं जायचं नसेल तर प्रशासनाने ही कारवाई मागे घेतली पाहिजे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.